नमस्कार, मी सोनल. स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं Tech With Sonalमध्ये. तर आता संजय गांधी निराधार योजनेचा जो काय हप्ता आहे नोव्हेंबरचा, तो आता लवकरच लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. तर या संदर्भातली तारीखसुद्धा आता फिक्स झालेली आहे. त्याचबरोबर आता कोणाला किती पैसे मिळणार हे सुद्धा आता इथे जाहीर झालेलं आहे. तर याआधीसुद्धा याचा जी आर प्रसिद्ध झाला होता. आठ दिवसापूर्वीच हा जी आर प्रसिद्ध झालेला. तर जी आर प्रसिद्ध झाल्यानंतर एकंदर आठ दिवसानंतर सगळ्यांच्या खात्यावरती पैसे यायला जमा होतात. तर इथे बघू शकता, तर दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासनं तर वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपर्यंत ऑफिशियल म्हणजे वेबसाईटचं जे काही काम आहे ते सध्या चालू आहे. त्यामुळे जो काही हप्ता आहे तो दिनांक एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासून हे जे काही लाभार्थी आहे संजय गांधी निराधार योजनेचे त्यांच्या खात्यावरती जमा होणार. तर यामध्ये आता जे काही वृद्ध आहेत लाभार्थी म्हणजेच वयोवृद्ध, तर त्यांना दीड हजार रुपये हप्ता येणार आहे. त्याचबरोबर ज्या काही अपंग व्यक्ती आहेत त्यांना अडीच हजार रुपये हप्ता येणार आहे. त्याचबरोबर ज्या काही आड अपंग व्यक्ती आहेत ज्यांना मागील महिन्यामध्ये एक हजार रुपये हप्ता आला होता त्यांना आता वाढीव अडीच हजार रुपये म्हणजेच एकूण साडेतीन हजार रुपये हप्ता हा येणार आहे. तर अशा प्रकारे हा जो हप्ता आहे सर्व लाभार्थ्यांच्या खात्यावरती एकवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसपासूनच खात्यावरती जमा व्हायला सुरुवात होणार आहे. तर हीच होती एक महत्त्वाची अपडेट. व्हिडिओ कसा वाटला आहे नक्की सांगा. व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. त्याचबरोबर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो करा. असेच महत्त्वाचे व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती मिळणार.